sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg24taas सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
sindhudurg जिल्ह्यामध्ये भाजप स्थापना दिवस मोठ्या उत्साहामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये साजरा करण्यात आला. यावेळी sindhudurg नगरी ओरोस येथे भाजप कार्यालयात पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित राहिले. यावेळी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, आशिष शेलार, कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि राज्याचे मुख्यमंत्री तथा ज्येष्ठ नेते देवेंद्र फडणवीस यांनी उपस्थित कार्यकर्त्यांना व पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन केले. यावेळी भाजप जिल्हाध्यक्ष Prabhakar Sawant यांनी सुद्धा उपस्थित कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले.
आणि त्यासोबत सातत्याने सामान्य माणसाचा विचारच आपल्या मनामध्ये राहील अशा प्रकारचा संकल्प आज करूया. हा पक्ष महान आहे, याला अधिक महान कसं बनवता येईल आणि त्याच्यामध्ये छोटंसं योगदान आपलं कसं राहील अशा प्रकारचा संकल्प आजच्या दिवशी आपण सगळे मिळून करूया. आपल्या सगळ्यांना मी या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो. पुन्हा एकदा प्रभू श्रीरामनवमीच्या आपल्याला शुभेच्छा देतो, आपल्या स्थापना दिवसाच्या शुभेच्छा देतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद.
संपूर्ण देशभरात साजरा केला जातोय, उत्साहात साजरा झाला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे असतील, ज्येष्ठ नेते रवींद्र चव्हाण यांनी मार्गदर्शन केलं. कशा प्रकारे पाहता आपण?
नाही, कालच मी पत्रकार परिषदेमध्ये या सगळ्या स्थापना दिवसाचं 45वा स्थापना दिवस आहे आणि त्याचं साजरीकरण होईल ते थोडं माहिती दिलेली होती. पण आज असं लक्षात आलं की महाराष्ट्रामध्ये मंडलची संख्या आहे ती साधारणतः 1150 आहे आणि आज 1150 मंडलवर 1150 ठिकाणी हा कार्यक्रम संपन्न झाला आणि माझा अंदाज आहे की 10 लाखापेक्षा जास्त कार्यकर्त्यांनी देवेंद्रजींचं संबोधन ऐकलं. आजचं देवेंद्रजींनी संबोधन करताना किंवा आमचे कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण आहेत, आमचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब आहेत, या सगळ्यांनी मार्गदर्शन, आशिष शेलार आहेत, या सगळ्यांनी मार्गदर्शन करताना सगळ्या कार्यकर्त्यांचं अभिनंदन केलं. आणि जसं मी कालच्या पत्रकार परिषदेत म्हणालो होतो की 1 कोटी 73 लाख इतके मतदारांनी आपल्याला मतदान केलं आणि त्यातल्या 1.5 कोटी लोकांनी आमचं भारतीय जनता पार्टीचं सदस्यत्व स्वीकारलं, ही एक मोठी उपलब्धी आहे. आणि त्यासाठी मेहनत घेणाऱ्या सगळ्या कार्यकर्त्यांचं आमच्या सगळ्या नेत्यांनी अभिनंदन केलं आणि त्यांनी विधानसभेमध्ये केलेलं काम असेल, लोकसभेमध्ये केलेलं काम असेल, या सगळ्या कामातून आणि आताच्या सदस्य नोंदणी अभियानातून प्रेरणा घेऊन पुढील काळामध्ये ज्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत, जिल्हा परिषद, पंचायत समिती असेल, नगरपालिका, महानगरपालिका, या सगळ्या निवडणुकी पण तितक्याच जोमाने काम करायचं आहे. त्यानंतरच्या ग्रामपंचायतच्या निवडणुकी पण तितक्याच जोरामध्ये काम करायचं आहे. याचं कारण असं आहे की आता नेत्यांच्या निवडणुका संपल्या, उरलेल्या निवडणुका पुढील काळामध्ये कार्यकर्त्यांच्या आहेत आणि या सगळ्या निवडणुकांना पक्षश्रेष्ठींचा असा आग्रह आहे की कार्यकर्त्यांना जिंकून द्यायचं आहे. प्रत्येक ठिकाणी जिल्हा परिषदेचा अध्यक्ष भारतीय जनता पार्टीचा, महापौर भारतीय जनता पार्टीचा, नगराध्यक्ष भारतीय जनता पार्टीचा, अशा प्रकारचं 100% पंचायत टू पार्लमेंट अशा पद्धतीचं भारतीय जनता पार्टीचं नेटवर्क उभं राहावं, यासाठी कार्यकर्त्यांनी कामाला लागावं, कार्यकर्त्यांच्या ज्या काय अपेक्षा आहेत ते पक्ष म्हणून पूर्ण करण्यासाठी वरची आपली वरिष्ठ मंडळी तयार आहेत, अशा पद्धतीचं त्यांनी मार्गदर्शन केलं. आम्ही सुद्धा आज sindhudurg जिल्ह्यामधल्या 14 मंडलामध्ये सुद्धा हा कार्यक्रम संपन्न केला. माझ्या सगळ्याच कार्यकर्त्यांनी प्रत्येक ठिकाणी स्क्रीन लावून, प्रोजेक्टर लावून या सगळ्या कार्यक्रमाचा आनंद घेतला आणि त्यापासून प्रेरणा घेऊन जिल्ह्यातही अशा पद्धतीचं काम पुढे चालू होईल. सन्मान्य नारायण राणे साहेब असतील, सन्मान्य चव्हाण साहेब असतील, सन्मान्य पालकमंत्री नितेशजी राणे असतील, या सगळ्यांचं मार्गदर्शन आणि माझ्या सगळ्या सहकाऱ्यांच्या सोबतीने हा सिलसिला असाच आम्ही पुढे चालू ठेवू. धन्यवाद.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.